नमस्कार. मग रनाचा पाठलाग करण्यासाठी आलेल्या राजस्थान टीमची सुरुवात मात्र चांगली झाली नाही, कारण यशस्वी जयस्वाल हा 4 रन बनवून खलील अहमदच्या बॉलिंगवर अक्षर पटेलच्या हाती कॅच आउट झाला. त्याने एक चौकार देखील मारला होता. मात्र त्यानंतर खेळत असलेला जॉस बटलर ही जास्त वेळ टिकू शकला नाही. तो 19 रन बनवून अक्षर पटेलच्या बॉलिंगवर क्लीन बोल्ड आउट झाला. मात्र त्यानंतर आलेला रियान पराग आणि संजू सॅमसन या दोघांमध्ये चांगली भागीदारी झाली होती. मात्र रियान पराग हा शॉट मारण्याच्या नादात राशिक सलामच्या बॉलिंगवर क्लीन बोल्ड आउट झाला. त्याने खेळताना 27 रन बनवले. मग इकडे दुसऱ्या साईडला खेळत असलेला संजू सॅमसन याने 28 बॉलामध्ये आपले अर्धशतक पूर्ण केले आणि हे त्याच्या IPL करिअरमधले 5वे अर्धशतक आहे. मग इकडे चांगली बॅटिंग करत असलेला संजू सॅमसन हा मुकेश कुमारच्या बॉलिंगवर होपच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 46 बॉलामध्ये 86 रन बनवले व 8 चौकार व 6 षटकार देखील मारले. मात्र त्यानंतर खेळायला आलेला शुभम दुबे हा फक्त 25 रन बनवून खलील अहमदच्या बॉलिंगवर स्टंपच्या हाती कॅच आउट झाला. त्याने 2 चौकार व 2 षटकार देखील मारले होते. त्यानंतर खेळायला आलेला फरेरा हा फक्त 1 रनावरती कुलदीप यादवच्या बॉलिंगवर LBW out झाला. तर त्याच ओव्हरमध्ये कुलदीप यादवच्या बॉलिंगवर रविचंद्रन अश्विन हा होपच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळताना 2च रन बनवले. तर त्यानंतर इकडे खेळत असलेला रोमन पॉवेल हा 13 रन बनवून मुकेश कुमारच्या बॉलिंगवर क्लीन बोल्ड आउट झाला. त्याने खेळताना 1 चौकार व 1 षटकार देखील मारला होता. तर त्यानंतर मुकेश कुमारने बॉलिंग टाकत असताना शेवटच्या ओव्हरमध्ये जास्त काही रना दिल्या नाही, त्यामुळे राजस्थान रॉयल फक्त 20 ओव्हरमध्ये 201 रनवर 8 विकेट गमावू शकली. तर इकडे त्यामुळे DC म्हणजेच दिल्ली ही मॅच 20 रनाने विजयी झाली. तर इकडे आवेश खान हा 7 रन बनवून व ट्रेंट बोल्ट हा 2 रन बनवून not out राहिला. तर इकडे दिल्लीतर्फे बॉलिंग टाकत असताना अक्षर पटेल यांनी 1 विकेट, तर खलील अहमद, मुकेश कुमार व कुलदीप यादव यांनी प्रत्येकी 2-2 विकेट घेतले. तर इकडे दिल्ली टीम ही 12 मॅचमध्ये 6 मॅच जिंकून 12 पॉईंटने 5व्या क्रमांकावर आली आहे. तर राजस्थान रॉयल ही 10 मॅचमध्ये 8 मॅच जिंकून 16 पॉईंटवर दुसऱ्या क्रमांकावर आली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.